थांब. स्वामी म्हणतात, हे नियम पाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. आज हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर तो केवळ एक योगायोग नाही, हा स्वामींचा संदेश आहे. तुम्ही कशासाठी संघर्ष करत आहात? पैशासाठी, शांततेसाठी की समृद्धीसाठी? तुमच्या समस्यांवरचा उपाय कुठेही बाहेर नाही, तो तुमच्या घरातच दडलेला आहे. म्हणून स्वामी कृपा दृष्टी चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत. नमस्कार. तुमच्या आयुष्यात पैसा येतो पण तो टिकत नाही. तो पाण्यासारखा वाहून जातो किंवा तुम्ही खूप मेहनत करता, घाम गाळता, पण त्या मेहनतीचं फळ मिळत नाही. असे होते का? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही स्वामींची सेवा करता, नामस्मरण करता, तरीही घरात तणाव, विनाकारण वाद आणि आर्थिक अडचण कायम आहे का? तुम्हाला वाटतं हे तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे? तुम्हाला वाटतं तुमचे ग्रह तुमच्या विरुद्ध आहेत? जर तुमचे उत्तर होय असेल तर स्वामी म्हणतात, या समस्येचं मूळ तुझ्या नशिबात नाही, तर तुझ्या घरातल्या एका चुकीच्या ठिकाणी आहे. स्वामींनी दिलेला हा संदेश तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो. आपलं घर हे केवळ चार भिंतींचं बांधकाम नसतं, ते ऊर्जेचं एक शक्तिशाली केंद्र असतं. हे केंद्र ब्रह्मांडातल्या शक्तींना तुमच्याकडे आकर्षित करतं. आपण नकळतपणे घरामध्ये काही अशा गंभीर चुका करतो ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा म्हणजेच लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि जी लक्ष्मी घरात आहे ती सुद्धा घरातून निघून जाते.
स्वामी म्हणतायत, तुमच्या घरातलं ते एक ठिकाण बदला, म्हणजे तुमच्या घरामध्ये केवळ पैसाच नाही तर आरोग्य, शांतता आणि स्वामींची कृपासुद्धा कायमस्वरूपी नांदेल. हे ठिकाण कोणतं आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला एका गहन आध्यात्मिक सत्याकडे पाहावं लागेल. नकारात्मक ऊर्जेचं मूळ आणि ईशान्य दिशेचे महत्त्व. स्वामी म्हणतात, तू जगामध्ये काय शोधतोयस? जे सत्य तुझ्याजवळ आहे ते तू ओळखत नाहीस. आणि तुम्ही घरातल्या कोणत्या वस्तूला महत्त्व देता यावर तुमच्या घराचं भविष्य अवलंबून असतं. तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य दिशेकडे कसे पाहता? अध्यात्म आणि वास्तूनुसार ईशान्य दिशा ही देवाची दिशा, विचारांची दिशा आणि गुरुत्वाकर्षणाची दिशा मानली जाते. तुमच्या घरातली ही जागा सर्वात जास्त ऊर्जावान आणि पवित्र असते. ही दिशा, ही जागा थेट स्वामींच्या कृपेशी जोडलेली असते. या दिशेतूनच घरात सकारात्मक स्पंदने प्रवेश करतात. पण आपण काय करतो? आपण याच पवित्र ठिकाणी, या ऊर्जावान कोपऱ्यात जुने झालेले, तुटलेले, नको असलेले सामान भरून ठेवतो.
काही लोक या ठिकाणी जड फर्निचर, वापरात नसलेले लोखंड, जुने कपडे किंवा भंगार साठवतात. यामुळे या दिशेचा श्वास कोंडला जातो.
स्वामी म्हणतात, ज्या ठिकाणी माझा वास असतो त्या ठिकाणी तू अंधार, अस्वच्छता आणि कचरा ठेवला आहेस, तर माझ्या कृपेचा प्रकाश तुझ्या घरात कसा पोहोचेल? माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत कसा येईल? जेव्हा ही ईशान्य दिशा ब्लॉक होते, तेव्हा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. ही नकारात्मक ऊर्जा केवळ पैसाच नाही, तर चांगले विचार, नवीन संधी आणि आरोग्य देखील घरात येऊ देत नाही. तुम्हाला सतत आळस वाटतो, आयुष्यात पुढे जाण्यासाठी लागणारी निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि घरात विनाकारण वाद आणि संघर्ष होतात. तुमचे मन कधीही शांत राहत नाही. धनप्राप्तीचा गुप्त उपाय आणि पाण्याचा नियम. स्वामी म्हणतात, धनप्राप्तीचा मार्ग हा केवळ कर्माने नाही, तर शुद्धतेने उघडतो आणि शुद्धता तुझ्या घरातून सुरू होते. आता तो गुप्त उपाय आणि ते एक ठिकाण पहा जिथे तुम्हाला बदल करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपरा म्हणजे नॉर्थ ईस्ट कॉर्नर त्वरित रिकामा करायचा आहे. त्या ठिकाणाहून सर्व जड वस्तू, तुटलेले सामान आणि भंगार काढून टाका. तो कोपरा पूर्णपणे स्वच्छ करा.
स्वामी म्हणतात, हा कोपरा पूर्णपणे स्वच्छ झाल्याशिवाय मी तुझ्या घरात प्रवेश करू शकत नाही. तुम्ही हा कोपरा स्वच्छ कराल, पण फक्त स्वच्छ करून चालणार नाही. या कोपऱ्यात तुम्हाला एक विशिष्ट वस्तू ठेवायची आहे, जी तुमच्या घरात सकारात्मकतेची चुंबक बनेल. ही वस्तू तुमच्या सर्व इच्छांना स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचवते. स्वामी म्हणतात, माझी कृपा साधेपणा आणि पाण्यात वास करते. जिथे निर्मळ जल आहे तिथे मी आहे. ईशान्य कोपरा स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला तिथे कोणत्याही प्रकारची महागडी, जड किंवा आवाज करणारी वस्तू ठेवायची नाही. त्या ठिकाणी तुम्हाला केवळ पाणी आणि प्रकाशाचा उपयोग करायचा आहे. तुम्हाला एक स्वच्छ काचेचे भांडे किंवा एक छोटा स्वच्छ माठ घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने भरा. पाण्यात पाच थेंब गंगाजल आणि एक नाणं ठेवा. हे नाणं पाच रुपयाचं किंवा एक रुपयाचं असू शकतं, जे तुमच्या श्रद्धेचं आणि समर्पणाचं प्रतीक असेल. स्वामी म्हणतात, हे पाणी म्हणजे केवळ जल नाही, हे शांततेचं आणि प्रगतीचं प्रतीक आहे. हे जल तुमच्या इच्छांना माझ्याजवळ घेऊन येतं. हे पाण्याचं भांडं तुमच्या ईशान्य कोपऱ्यात अशा प्रकारे ठेवा की त्यावर घरातील कोणताही प्रकाश पडेल. या पाण्यातून प्रकाश परावर्तित झाला पाहिजे. या पाण्यामुळे ईशान्य दिशेची ऊर्जा सक्रिय होईल आणि घरात मनशांती वाढेल. पण ही फक्त पहिली पायरी आहे. पाण्याशी संबंधित मोठं नियम आणि मनाची शुद्धता समजून घ्या. स्वामी म्हणतात, तुझा विश्वास तुझ्या कर्मावर अवलंबून असतो. तू केवळ विधी करू नकोस, तर त्यामागील उद्देश समजून घे.
तुम्ही हे पाण्याचं भांडं ठेवाल, पण स्वामींनी सांगितले आहे की हे पाणी कधी बदलायचे आणि ते कसे बदलायचे हाच मोठा नियम आहे. या नियमात चूक झाल्यास सगळी मेहनत वाया जाते. हे पाणी तुम्हाला दर गुरुवारी किंवा दर शुक्रवारी बदलायचं आहे. जुने पाणी फेकून न देता ते घरातल्या झाडांना किंवा तुळशीला घाला. हे नाणं फेकून देऊ नका, ते स्वच्छ करून पुन्हा त्याच पाण्यात ठेवायचं.
स्वामी म्हणतात, जेव्हा तू हे पाणी दर आठवड्याला बदलतोस, तेव्हा तू तुझ्या घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकून नवीन तेजस्वी ऊर्जा घरात आणत असतोस. या कर्मानेच मी प्रसन्न होतो. पण या ऊर्जेचा योग्य उपयोग कधी होतो? जेव्हा तुमच्या विचारांची शुद्धता असते. स्वामी म्हणतात, घरातला कोपरा स्वच्छ केला, पण मनातला कोपरा अजूनही अस्वच्छ आहे. घरात सकारात्मकता टिकवायची असेल तर मनातील दोष दूर करा. अंतिम संदेश: संशय, अहंकार आणि घरातील स्त्रीचा सन्मान. स्वामी म्हणतात, घरातली लक्ष्मी कायम ठेवायची असेल तर या एका विचाराला त्वरित थांबवा. घरात सकारात्मक ऊर्जा आणली, पण ती टिकत नाही, कारण मनात संशय आणि कृतघ्नता आहे. स्वामी म्हणतात, तू माझ्या कृपेवर संशय घेतोस, माझ्या नियतीवर शंका घेतोस, म्हणून ती कृपा तुझ्याकडे टिकत नाही. तुमच्या कामात आलेल्या अपयशासाठी देवाला दोष देऊ नका, तो तुमचा अहंकार आहे. स्वामी म्हणतात, अहंकार सोडून दे, मी तुला सर्व काही देईन. तुमच्या घराचा प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ ठेवा. स्वामी म्हणतात, घराचा दरवाजा नेहमी पवित्र ठेव, कारण तिथून फक्त माणसं नाही तर दैवी शक्ती प्रवेश करतात. प्रवेशद्वारावर अनावश्यक गर्दी, तुटलेले दिवे किंवा चपलांचे ढीग ठेवू नका. तेथे नेहमी स्वच्छता आणि शांतता ठेवा. शेवटी सगळे उपाय केले, पण तरीही घरात सुखशांती का नाही? कारण तुम्ही ही एक व्यक्ती दुर्लक्षित करत आहात. स्वामी म्हणतात, घरातील स्त्री म्हणजे आई, पत्नी, बहीण हीच लक्ष्मीचा आणि ऊर्जेचा प्रतीक आहे. जिथे स्त्रीचा आदर असतो, तिचा सन्मान केला जातो, तिथे माझी आणि लक्ष्मीची कायमस्वरूपी कृपा असते. तुम्ही घरातील स्त्रियांचा अपमान करत असाल, त्यांचा अनादर करत असाल, तर तुमचे कोणतेही उपाय, पूजा किंवा जप काम करणार नाहीत. स्त्रियांचा सन्मान करा, म्हणजे स्वामींची कृपा तुमच्या घरात कायम राहील. हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचा विश्वास, तुमची शुद्धता आणि तुमची कृती तुम्हाला तुमच्या इच्छित ध्येयापर्यंत घेऊन जाईल. स्वामी म्हणतात, तू हे नियम पाळ, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्यावर श्रद्धा ठेव. श्री स्वामी समर्थ. तुमचा आध्यात्मिक प्रवास असाच चालू ठेवण्यासाठी स्वामी कृपा दृष्टी चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाचा संदेश तुमच्या कुटुंबाला आणि मित्रांनाही शेअर करा.